हाईट वाढवायची पण कुठला व्यायाम करायचा माहिती नाही तर काळजी करू नका. मी आज तुम्हाला पूर्ण त्यासाठी स्ट्रेचिंग आणि व्यायाम याबद्दल संपूर्ण माहिती देणार, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलोय. ज्या मित्रांची हाईट वाढत नाही त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. हाईट वाढवण्यासाठी कुठल्या प्रकारची स्ट्रेचिंग करावी लागते आणि कुठल्या प्रकारचा व्यायाम करावा लागतो हे मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिले आपण स्ट्रेचिंग बघणार आहे. मी तुम्हाला तीन प्रकारचे स्ट्रेचिंग दाखवणार आहे. त्या त्या तिन्ही स्ट्रेचिंग तुम्ही बघितला गेल्यानंतर त्यानंतर एक एक्सरसाइज दाखवणार आहे. तर सर्वात पहिली स्ट्रेचिंग आहे आपली हँगिंग, बार्बल हँगिंग म्हणतो आपण किंवा पुलअप्स वगैरे करतो ना, त्या ठिकाणी तुम्हाला हँगिंग करायची आणि तुम्हाला ते कमीत कमी 30 सेकंद होल्ड करायचंय. तर चला सुरुवात करूया पहिली स्ट्रेचिंग साठी. सर्वात पहिले मुवमेंट करून घ्यायची आहे. पुलअप्सला आपण लिफ्ट करून घ्यायचं, म्हणजे या पद्धतीने घट्ट पकडून घ्यायचं ग्रिपला आणि खाली हँगिंग करायचं. हँगिंग केल्यानंतर 30 सेकंद होल्ड करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20 21 22 24 25 26 27 28 29 30. तर मित्रांनो 30 सेकंद तुम्हाला होल्ड करून ठेवायचं आहे. होल्ड केल्यानंतर याने काय होणार आहे, रिलॅक्स होऊन जायचंय. याने काय होणार आहे माहिती का, याने तुमचं जे पोश्चर आहे पोश्चर एकदम परफेक्ट होऊन जाईल. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुमची हाईट कमीत कमी 18 ते 22 वर्षापर्यंत ही वाढत असते जास्तीत जास्त. तर मित्रांनो खास करून काय असतं, तुमचं पोश्चर जर नीट झालं तर तुमची हाईट आपोआप वाढेल, म्हणून त्यासाठी ही स्ट्रेचिंग होती. म्हणजे एक प्रकारचं आता स्ट्रेचिंग आहे, भरपूर जण वर व्यायाम सुद्धा म्हणता याला, पण मी ज्या पद्धतीने सांगितलं तुम्हाला त्याच पद्धतीने तुम्ही ऐकलं तर तुम्हाला लवकर फरक पडेल. ही स्ट्रेचिंग होती आपली, पुलअप्सला हँगिंग करायचं होतं. त्यानंतर दुसरी आपली स्ट्रेचिंग आहे मित्रांनो, दुसरी स्ट्रेचिंग आपली कोबरा स्ट्रेच करायची. कोबरा स्ट्रेच का बरं, तर यासाठी ही आपली बॅक जी असते ना भरपूर जण वाकून चालत असतात. कोबरा स्ट्रेचने आपली बॅक ही रिलॅक्स होत असते आणि आपलं पोश्चर हे टाईट होत असतं, म्हणजे सरळ होत असतं. त्यामुळे आपल्या हाईट जास्त इन्क्रीज दिसत असते आणि हाईट वाढायला मदत होत असते. कुठले कोणते काय अटकले असतील, काय हाडं वगैरे त्याचे ग्रोथ अटकले असेल, त्यामुळे ते रिलॅक्स होऊन ते वाढायला हेल्प करत असतात. तर सर्वात पहिले पोझिशन घेऊन घ्यायचं, मॅटवर बसून घ्यायचं. त्यानंतर या पद्धतीने पोझिशन घेऊन घ्यायचं, खाली जायचं, खालून वरती यायचं, होल्ड करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. तर मित्रांनो रिलॅक्स झालं. ही झाली दुसरी आपली स्ट्रेचिंग. ही होती कोबरा स्ट्रेच. कोबरा स्ट्रेच मध्ये तुमचं बॅकचं पोर्शन आहे एकदम परफेक्ट होईल. कुठल्या काही गोष्टी अडलेल्या असतात त्या रिलॅक्स होऊन हे तुम्हाला एक चालना भेटत असते हाईट वाढवण्यासाठी. त्यानंतर आपल्याला तिसरी स्ट्रेचिंग आहे स्टँडिंग टॉयटच करायचे. तर मित्रांनो, ही पोझिशन घेऊन घ्यायची. पोझिशन घेतली, पूर्ण बँड व्हायचे आणि आपल्या पायाचे अंगठे पकडायचे आणि बॅक रोल करायचा, त्याला सुद्धा होल्ड करायचे 20 सेकंद. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 19 20. मित्रांनो, ही झाली तिसरी आपली स्ट्रेचिंग, हिला म्हणतात स्टँडिंग टॉयटल. हे झाले तीन स्ट्रेचिंगचे प्रकार. आता मी त्या हाईट वाढवण्यासाठी एक एक्सरसाइज सांगणार आहे. आपले जे तीन स्ट्रेचिंगचे प्रकार झालेले आहेत, त्याच्यामुळे तुमच्या बॅकचं पोर्शन आहे रिलॅक्स होत असतं आणि हाईट वाढायला मदत करत असते. म्हणून व्यायामापूर्वी स्ट्रेचिंग करणं ही खूप महत्वाचं असतं. आता स्ट्रेचिंग तीन झाले, आता एक एक्सरसाइज सांगणार आहे. आपल्याला ताडासन करायचं आहे मित्रांनो. ताडासन मध्ये तुम्ही मॅट टाकून घ्यायला, पोझिशन घेऊन घ्यायची. पोझिशन घेतले, पायजवळ घ्यायची, चेस्ट अप करायची, बॅक टाईट आणि या पद्धतीने वरती हात जाऊ द्यायचे आणि ते बँड करायचे, रिव्हर्स करायचे आणि या पद्धतीने तुम्हाला पंजावर अप व्हायचंय. म्हणजे तुमच्या हात वरती खेचले गेले तर तुमची ही जी आपली पंजे पंजे आपोआप अप होतील. होल्ड करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. तर मित्रांनो, या पद्धतीने 30 सेकंद घेतले मी. 30 सेकंदचे तुम्हाला कमीत कमी 5 सेट करायचे. हे ताडासन तुम्ही जे करणार तर तुमच्या ओव्हरऑल पूर्ण बॉडीचे पोश्चर हे चांगल्या पद्धतीने एक खेचलं जाईल. खेचलं गेल्यामुळे तुमची हाईट वाढायला मदत होईल. आणि खास करून हाईट वाढवण्यासाठी तुम्ही जर ही एक्सरसाइज आणि हे ते तीन स्ट्रेचिंग मी तुम्हाला दाखवलं, हे जर तुम्ही 3 महिन्यापर्यंत केले तर 100% तुमचे काही इंचेस मध्ये तुमची हाईट वाढायला मदत होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आता चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या नवीन नवीन अशा माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम.